पंकजा मुंडे, महादेव जानकर आणि छगन भुजबळ भाजपच्या सुप्रसिद्ध अशा माधव पॅटर्नचे प्रमुख तीन चेहरे. यातील पंकजा मुंडे आणि जानकरांना लोकसभेची उमेदवारी मिळाली तर छगन भुजबळ यांना मिळणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने माधव पॅटर्नला फारसं महत्त्व दिलं नव्हतं. यंदा मात्र भाजपने पुन्हा एक वेळेस माधव पॅटर्नला आता सिरियस घेतले आणि याला कारणही तशीच आहेत. पण या निमित्ताने भाजपने आपला हा हुकमी एक्का पुन्हा डावात आणला आहे हे मात्र नक्की आहे. याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हा पॅटर्न नेमका होता तरी काय आणि यंदा या पॅटर्नच्या जोरावर भाजपला पुन्हा एकदा डाव जिंकता येणार का, पाहुयात सविस्तर. काँग्रेस हा मराठा समाजाचा आणि कारखानदारांचा, तर भाजप हा शेटजी भटजींचा पक्ष. एकोणीसशे ऐंशीच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमुख दोन पक्षांची काहीशी अशीच ओळख तयार झाली होती. यात जातीय समीकरणांचा अभाव होता. काँग्रेस आणि भाजपमध्येही मागासवर्गीय आणि दलित समाजातील नेते होते, पण त्यांना विशेषत्वाने जातीचे नेते म्हणून ओळख नव्हती. हीच गोष्ट भाजपने हेरली आणि जन्माला आला तो म्हणजे भाजपच्या हक्काचा माधव पॅटर्न. शेटजी भटजींचा पक्ष ही ओळख जाऊन पक्षाला व्यापक जनाधिकार मिळावा म्हणून वसंतराव भागवत यांनी माळी धनगर वंजारी म्हणजेच माधव हा फॉर्म्युला पुढे आणला. यातूनच ओबीसी राजकारणाचाही उदय झाला. पश्चिम महाराष्ट्रातील जवळपास सगळेच नेते हे मराठा समाजातील साखर कारखानदार आणि सरंजामदार होते आणि सगळेच काँग्रेस दरबारी राजकारणीही. इथं भाजपने हातपाय पसरले नव्हते, त्यामुळे भाजपने माधव पॅटर्न हा उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आग्रहाने राबवला. मंडल आयोगानंतर तर ओबीसी राजकारणाची दिशाच बदलली आणि माधव पॅटर्नला अधिक वेग आला. वंजारी समाजातील गोपीनाथ मुंडे, लेवा पाटील समाजातील एकनाथ खडसे आणि कुणबी समाजातील भाऊसाहेब फुंडकर असे नेते महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे आले. भागवतांनीही यांना नेतृत्व म्हणून पुढे केलं, तर पक्षानेही आलटून पालटून यापैकीच प्रदेशाध्यक्ष दिले. गोपीनाथ मुंडे हे राज्यात उपमुख्यमंत्री झाले, खासदारही झाले, भाजपचे राज्यातील सर्वेसर्वाही झाले. खडसेंनाही बडी खाती मिळाली. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पद देण्यात आलं आणि पुढे दोन हजार चौदाला ते पुन्हा मंत्रीही झाले. याशिवाय फुंडकर हे विधानसभेवर आणि विधान परिषदेवर आमदार झाले, त्यानंतर अकोल्यातून खासदार झाले आणि राज्यात मंत्रीही झाले. तर हे तीनच नेते दोन हजार चौदा पर्यंत भाजपमध्ये ओबीसींचे नेते म्हणून ओळखले जात होते. प्रमोद महाजन हे शेटजी भटजींचे नेते, तर गोपीनाथ मुंडे हे ओबीसींचे नेते असं समीकरण महाराष्ट्रात तयार झालं होतं. अशातच धनगर समाजाचा चेहरा म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी मुंडेंनी महादेव जानकरांनाही सोबत घेतलं आणि त्यांना बारामतीमधून लोकसभेची उमेदवारी दिली. पुढे दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू झाला. पांडुरंग फुंडकर हे मंत्री होते पण सक्रिय नव्हते. परिणामी भाजपचं महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचं नेतृत्व पंकजा मुंडे आणि एकनाथ खडसे यांच्याकडे आलं. पण दोन हजार पंधरामध्ये खडसेंचा मंत्रिमंडळातून राजीनामा झाला, तर पंकजा मुंडेंकडील खातीही काढून घेत त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाल्याचं बोललं गेलं. दोन हजार एकोणीसमध्ये महादेव जानकरांनाही लोकसभेला उमेदवारी दिली नाही. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे, विनोद तावडे आणि चंद्रशेखर बावनकुळे या ओबीसी नेत्यांची तिकीटं कापण्यात आली. पंकजा मुंडे आणि राम शिंदे यांचा पराभव सुद्धा झाला.
या सगळ्यांमुळेच भाजपमध्ये ओबीसी चेहऱ्याची पोकळी तयार झाली होती. गत पाच वर्षात भाजपने यातील प्रत्येक गोष्ट आता दुरुस्त केली आहे. राम शिंदे यांना विधान परिषदेवर घेऊन प्रतिनिधित्व दिलं, तर चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद दिलं. या दरम्यान महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण आंदोलनाने उचल खाल्ली. यात मराठा समाजाची बाजू ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लावून धरल्याचं दिसून आलं होतं, तर भाजपने आपला ओबीसी मतदार लक्षात घेत ओबीसींची बाजू घेतली. आता बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महादेव जानकरांनाही सोबत घेत त्यांनाही उमेदवारी देण्यात आली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या छगन भुजबळ यांनाही उमेदवारी देण्याचा निर्णय घेत माधव पॅटर्न पुन्हा डावात आणलाय. महाराष्ट्रात सरासरी चाळीस टक्के ओबीसी समाजाची लोकसंख्या आहे आणि यातील चौतीस टक्के तरी मतदार आहेत. एका सर्वेक्षणात चौतीस टक्क्यांपैकी दोन हजार चौदा मध्ये बावीस टक्के आणि दोन हजार एकोणीस मध्ये सव्वीस टक्के ओबीसी समाजानं भाजपला मतदान केलं असावं असा अंदाज वर्तवण्यात आला होता. काही ज्येष्ठ पत्रकारांच्या मते याच मतदानामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने बंपर असा विजय मिळवला होता. आता भाजपने पुन्हा आपला माधव पॅटर्न आणून ओबीसी समाजाची मतं आपल्याकडेच सुरक्षित राहतील याची काळजी घेतल्याचं दिसून येते. त्यामुळे भाजपलाही आपण यंदा लोकसभेचा डाव जिंकू शकतो याचा पूर्ण आत्मविश्वास आल्याचं दिसून येत आहे. आता मंडळी, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.